महाभारतातील स्त्री विश्व. म्हणूनी महाभारती जे नाही ते नोहेची लोके तिही, येणे कारणे म्हणिजे पाही व्यासोच्छिष्टे जगत्त्रय. ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओवी 47 मध्ये असे म्हटलेले आहे. महाभारत म्हणजे अथांग रत्नाकर आहे. जितक्यांदा त्याचे अवगाहन करावे तितक्यांदा त्यातून अमूल्य रत्नांचा खजिना हाती येतो. असा एकही विषय नाही की ज्याला महाभारताने स्पर्श केलेला नाही. या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपख्यानामध्ये आपल्याला अनेक व्यक्ती भेटतात. त्यांचे कालखंड वेगवेगळे आहेत. वेदकालीन कालखंडापासून महाभारतोत्तर कालखंड इतका मोठा आवाका या ग्रंथाने आपल्या कवेत घेतलेला आहे. या प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी, भावना वेगळ्या, प्राप्त परिस्थितीतील प्रतिक्रिया वेगळी. महाभारतात मानवी मनाचा विविधांगी अभ्यास दिसून येतो. बिलोरी लोलकातून विविधांगी किरणे बाहेर पडावी तसा. कुठलीही एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखी नाही. त्यांचे स्त्रीचित्रणही विविधतेने नटलेले आहे. त्यातील स्त्रिया मुख्यत्वाने लावण्यवती व उत्तम सौष्ठव असलेल्या आहेत. पण मध्येच एखाद्या सामान्य रूपाच्या कृपीचे वर्णन येते. अयोनी संभवाची अनेक उदाहरणे महाभारतभर विखुरलेली आहेत. त्यात पित्याने त्या संततीचा स्वीकार केला व ही संतती पित्याच्याच नावाने ओळखली गेली. त्यांच्या वीर्यस्खलनाला कारण झालेल्या स्त्रियांचा उल्लेख सापडतो, परंतु ज्या मातेच्या उदरात त्यांचे पालनपोषण 9 महिने झाले त्या मातांचा कुठेही पुसटसाही उल्लेख नाही. उदाहरणार्थ, मित्र व वरुणाच्या वीर्यस्खलनाला उर्वशी कारणीभूत झाली, पण उर्वशीने हे गर्भ धारण केलेले नाहीत. वशिष्ठ व अगस्त्य यांचे पिता मित्र आणि वरुण आहेत. माता कोण?
त्यांचा जन्म कुंभात झाल्याचा उल्लेख येतो. द्रोणाचा जन्म भृगुकुळातील असला तरी भृगूंचे वीर्यस्खलन धृताची या अप्सरेच्या अनावृत्त दर्शनाने झाले व तो द्रोण द्रोणात जन्मला. कृप आणि कृपीच्या बाबतीतही जानपदी अप्सरेच्या दर्शनाने शारद्वान गौतमाच्या वीर्यस्खलनातून त्यांचा जन्म झाला. हा सर्व टेस्ट ट्यूब बेबीचा प्रकार आहे की सरोगसीचा? खालच्या वर्गातील स्त्रियांपासून ही संतती झाली आहे का? त्यामुळे पित्याने संततीला मान्यता तर दिली, परंतु अशा स्त्रियांचा स्वीकार करणे त्यांना लौकिकदृष्ट्या शक्य झाले नाही काय? खरे तर नियोग पद्धती त्या काळात सर्वमान्य होती व विवाहबाह्य संबंधातून अनेकदा संतती निर्माण झालेली दिसून येते. त्याबाबत कुठलाही आडपडदा न ठेवणारे व्यास या बाबतीत का मौन पाळतात हे कळत नाही. स्वतः व्यासांचाही जन्म विवाहबाह्य संबंधातून झालेला आहे व त्याचे वर्णनही सविस्तर आलेले आहे. वैदिक काळातील सोडा, परंतु महाभारतकालीन द्रौपदी व धृष्टद्युम्नही अयोनी संभव आहेत. कुंतीचे पुत्रही देवांपासून झाले असे महाभारतकारांचे म्हणणे आहे. तेव्हाही त्यांच्या पितृत्वाबद्दल शंका उत्पन्न करण्यात आल्या नाहीत असे नाही. सवती मत्सर हे स्त्रीचे व्यवच्छेदक लक्षण असल्याचे महाभारतकारांचेही मत होते. हे महाभारतातील विविध उदाहरणांनी स्पष्ट होते. विनिता कद्रू, देवयानी शर्मिष्ठा, जरिता लपिता, कुंती माद्री अशा अनेक जोड्या महाभारतात आढळून येतात. बहुपत्नीत्वाची चाल जेव्हा रूढ होती तेव्हा अशा जोड्या आढळणारच. एक राम सोडला तर एकपत्नीव्रती हे विशेषण कुणालाही देण्यात आलेले नाही, हे लक्षणीय आहे. पतिपरायण स्त्रिया जशा यात आहेत तशीच पतीचा आत्यंतिक तिरस्कार करणारी प्रद्वेषीही आहे. व्यभिचार हा सामान्य धर्म मानणारी उद्दालक पत्नी श्वेतकेतू माता आहे. उत्तर काळात मात्र योनी शुचितेला आत्यंतिक महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे मत्स्यगंधा सत्यवती पुत्राला जन्म देऊनही कुमारीच राहते. एवढेच नव्हे तर कुंतीही कर्णाला जन्म दिल्यानंतर सूर्याच्या आशीर्वादाने कुमारी होते. द्रौपदी तर 5 पतींची पत्नी असूनही प्रत्येक पतीकडे जाताना कुमारी होते.
यात उर्वशीसारख्या अभिसारिका आहेत. मुनींचा तपोभंग करणाऱ्या अप्सरांची पूर्ण फौजच देवेंद्रापाशी आहे. लोपामुद्रा, अरुंधतीसारख्या तपस्विनीही आहेत. तर येन केन प्रकारे अग्नीचे सानिध्य मिळवणारी स्वाहा आहे. प्रणयिनी आहेत. अनंगशराने विद्ध झालेल्या स्त्रिया आहेत. तशाच संन्यस्त वृत्तीने राहणाऱ्याही आहेत. पळवून आणल्या तरी नेकीने संसार करणाऱ्या अंबिका, अंबालिका, सुभद्रा आणि भानुमतीही आहेत. नियोजित पती न आवडल्यामुळे आवडत्या पुरुषाकडे दूत पाठवून त्याच्याबरोबर पळून जाणारी रुक्मिणी आहे. पळवून आणली तरी पूर्वप्रेमाकरता परत जाणारी अंबाही आहे. किती म्हणून नावे सांगावी. विविध परीच्या माता आपल्याला या ग्रंथात भेटतात. माता म्हणून कुंती वेगळी, गांधारी वेगळी, सत्यवती वेगळी. मुलं झाली तरी मुलांपेक्षा पतींना जास्त महत्त्व देणारी द्रौपदी आणि मुलं झाल्यामुळे पतीकडे दुर्लक्ष करणारी जरिता. सवतीच्या बाळांवर पोटच्या मुलांपेक्षाही जास्त प्रेम करणारी कुंती आणि गंगा तर चक्क पुत्रघातकी. कर्तव्यच्युत झालेल्या आपल्या पुत्राची निर्भर्त्सना करून त्याला युद्धावर पाठवणारी विदुला आहे. पुत्राचा दोष नसताना त्याला शिक्षा झाली, त्यामुळे कडाडणारी सरमा आहे. पित्याच्या आज्ञेखातर चार पुरुषांबरोबर प्रत्येकी एक वर्ष संसार करून त्यांना पुत्रप्राप्ती करून देणारी आणि एकाही पुत्राच्या मोहात न पडता संन्यास घेणारी माधवी आहे. केवळ कुळाचा सर्वनाश होऊ नये म्हणून जरत्कारूसारख्या तापट तऱ्हेवाईक वृद्ध ऋषीशी विवाह करणारी पतिव्रता वासुकी भगिनी जरत्कारू आहे. एक हाती मुलांचा सांभाळ करणाऱ्या शकुंतला, गंगा, जरत्कारू, कुंती यासारख्या माताही आहेत. गेली 20 वर्षे माझे महाभारताचे वाचन, मनन, चिंतन सुरू आहे. यातील स्त्री व्यक्तिरेखांनी माझ्या मनावर भुरळ घातली, मला अस्वस्थ केले, माझ्यासमोर काही प्रश्न निर्माण केले. यातील काही व्यक्तिरेखा चिरपरिचित आहेत तर काही सर्वसामान्यांना अगदीच अपरिचित. या अपरिचित व्यक्तिरेखांनी तर माझा ताबाच घेतला. त्यांच्याविषयी मी जसजसा विचार करू लागले तसतसे त्यांच्या कृतीमागील मनोविश्वाचे दर्शन मला घडू लागले.
व्यास सर्वच गोष्टी स्पष्ट करत नाहीत, पण त्या आपल्या मनात जागृत होतात व तेवढ्यावरच त्या थांबत नाहीत. त्यांनी रेखाटलेल्या अनेक स्त्रियांची व्यक्तिमत्वे विकसनशील आहेत. त्यांचा विस्तार वाचकांच्या मनात होतो. त्यांच्या कृतीतून जाणवणारी अनेक अस्मितता लक्षणीय असते. अखंड केलेल्या चिंतनामुळे मला दिसलेल्या त्यांच्या व्यक्तिमत्वांच्या अनेक कडांसहित ही व्यक्तिचित्रे या ग्रंथात रेखाटली आहेत. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉ नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.